नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रात आर टी ओची संख्या वाढणं हे गरजेचं आहे. तर आपल्याकडं आम्ही एक प्रस्ताव शासनाकडे दिलेला होता, इस्लामपूरसाठी आर टी ओ कार्यालय हे व्हावं. मग हा प्रस्ताव आत्ताचा नाही, हा प्रस्ताव बरेच दिवसाचा आहे. त्यानंतर शासनानं दोन हजार पंधरा साली चौदा साली एक समिती नेमलेली होती आणि त्या समितीनंही हिरवा सिग्नल दिलेला होता की दोन तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय. परंतु ते आजपर्यंत कार्यालय मंजूर झालं आहे का? नाही. त्यानंतर आठ कार्यालये झाली, कारण त्यावेळेला आम्ही आक्षेप घेतला होता. मंत्री महोदय एकदा तिथं मनाला वाटेल तसे जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालय पाहिजे किंवा आपल्या गावाला घ्यायच्या कुठल्याही त्याच्या सोयी सुविधा कार्यालयांना नसायच्या, म्हणजे जागा नसायची, बांधकाम नसायचं किंवा काय असंच, मग ते कुठंतरी चालू करायचं. आता बोरिवली आर टी ओची बी तीच अवस्था आहे. किती वर्ष झालं महापालिकेच्या ह्याच्यात आहे, परंतु नुसता कोड मिळाला म्हणजे असं नाही. आत्तासुद्धा भाईंदरच्या आर टी ओला मिळालेला आहे कोड, अठ्ठावन्न कोड. करतील उद्घाटन, जागेचं उद्घाटन करतील, मग त्यांना जागा पाहिजे, बिल्डिंग पाहिजे. आता मग कायद्यात बी तरतुदी अशा आहेत की आयुक्तांना आदेश दिलेले असतात की एवढ्या पिरियडमध्ये ते चालू करायचे. एखादा कोड जर मिळाला की कमीत कमी एक वर्षाच्या तरी ते चालू होणं गरजेचं असतं. मग जागा कुठली मग मिळाली तर आता जर समजा ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जर कुठली भाईंदरची, उत्तनची वगैरे मँग्रोजची जागा दिली तर तिथं बिल्डिंग ती लवकर होईल का? अनेक परवानग्या येतात. मग हे लोक काय करतात, शासनाचे अधिकारी, आता एक वर्षात तर चालू करायचं आहे. <coughs> मग कुठली शासनाची जागा आहे का, महापालिकेची आयती बिल्डिंग तयार आहे का, किंवा अन्य विभागाची आयती बिल्डिंग कुठली तयार आहेत का, मग त्यांच्याशी करार करतात. मग ते पंधरा वीस पंचवीस वर्षसुद्धा त्या जागेत त्यांचं कार्यालय चालतं. मग पुन्हा एकदा चालू झालं की हे कुठलाही प्रयत्न करत नाहीत. आता मुंबईतल्या अंधेरी आर टी ओची जागा खाली मालकीची आहे, परंतु तिथंसुद्धा जागा अजून ते जरी ते बनवलं असलं तरीसुद्धा ती जागा आम्ही त्याच्याविषयी सारखा पाठपुरावा, जागा मेजून तरी कमीत कमी ताब्यात घ्या. समिती नेमा हवे तर त्या बिल्डरनं किती जागा दिलेली होती, किती बांधून द्यायचं होतं, अजून जागा किती येईल, तिथं ॲटोमॅटिक मशीनवरती सुद्धा वाहनांचं पासिंग करता येईल, दोन तीन तिथं मशीन बसवा. अशा अशा प्रकारचं पुन्हा पाठपुरावा कोणी केला तरच ते कामं होतात. तर आम्ही शिराळा तालुका आणि वाळवा तालुका ह्याच्यासाठी इस्लामपूरला कोड नंबर ज्या मध्यंतरीसुद्धा आम्ही पत्र लिहिलं आहे, फिफ्टी वन कोड द्या. आता पन्नास झालेत, आता बरेच वर्ष झालेत, कायदे बदललेले आहेत, पण त्या प्रस्तावात आमचं सुरुवातीपासून काही वाक्य आहेत आणि त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत की मागणी तिथं पुरवठा.
आणि स्पॉन्सर पद्धत सी आर एस फंडातूनच हे झालं पाहिजे, तर ही कामं योग्य होतील. आता सी आर एस फंड म्हणजे नेमकं काय, तर अनेक कंपनी, उद्योग उद्योग व्यावसायिक आहेत, त्यांनी जर त्यांना जर ती जागा कार्यालयाला कार्यालयाचा कोड झाला आणि जर शासनानं जागा निश्चित केली तर सी आर एस योजनेअंतर्गत तिथं कार्यालय बनेल. म्हणजे अनेक ह्यांना कर भरावा लागतो, त्यांचा सी आर एस फंड असतो. समजा टाटा कंपनी वगैरे हे सगळेच उद्योगपतींचे असतात, त्यांना जरी नुसतं त्यांनी पत्र दिलं की बाबा इथं हे कार्यालय, ते एका पायावर तयार होतात, फंड तिथं खर्च करतात आणि सहा महिन्यातच चांगलं उत्कृष्ट दर्जाचं हवं तसं काम होतं. म्हणजे ते शासनाला जो पैसा भरायचा असतो तो इकडं वर्ग करतात. मग सी आर एस योजनेत होणं गरजेचं आहे की जर ते सहा महिन्याचं जर कार्यालय बनवून मिळालं तर शासनाचे कर्मचाऱ्यांनी खाली तिथं काम करायचं आहे. म्हणजे नेमकं ते का मंजूर करत नाहीत, का सी आर एस योजनेचा हा कायदा लागू करायचा नाही? जर सी आर एस योजनेचं महत्त्व लोकांना कळालं तर लोकं सगळीच सांगतील सी आर एस योजनेकरता आम्ही बांधून देतो. मागणी तिथं पुरवठा, ज्याची मागणी आहे मग शासनाला ते नोटिफिकेशन काढावं लागतो, कोणाची मागणी आहे, सी आर एस फंडातनं करायचं आहे, त्यांचं त्यांनी हे सहा महिन्याच्या आत वर्षाच्या आत त्याला टार्गेट दिलं जातं. आणि मग शासनाला पत्र बी द्यावी लागतात की समजा कुठला उद्योगपती म्हणला मी हे सगळं इथं काय चार कोटी येऊन द्या, पाच कोटी खर्च येऊन द्या, मी बांधून देतो सहा महिन्याच्या आत. मग त्यांचीच लोकं ते उत्कृष्ट दर्जाचं काम करून देतात. आणि नेमकं हे सी आर योजने ग अंतर्गत स्पॉन्सर पद्धतीनं हे आम्ही कार्यालय मागितलेलं आहे आणि आपण भरपूर पाठपुरावा केलेला आहे, असं काहीसुद्धा नाही. मग हे सरकार का मंजूर करत नाही, का सी आर एस योजनेतनं हे काय राबवायचं नाही? लोक भरपूर अशा कामासाठी खर्च करणारे आहेत, परंतु हे कार्यालयच मुळात मंजूर होत नाही. काही जर बसतंय का? बसतंय. इस्लामपूरच्या नावानं समिती नेमली होती का? नेमली होती. माझ्याकडे सुद्धा त्याचे अहवाल आहेत ना सगळे, आपणच त्याच्यावर काम करतोय. त्याच्यामुळं आता मीरा भाईंदरचं आर टी ओ कसं झालं की आम्ही सतत शासनाकडे पाठपुरावा करत होता की मीरा भाईंदर ही मुंबईला लगत नगरपालिका आहे, लोकांना त्रास होतोय ठाण्याला वगैरे जाण्यासाठी, आणि हा ठाणा आर टी ओमधनं भाग काढा आणि तुम्ही बोरिवलीला बोरिवलीत हा भाग करा, म्हणजे बोरिवली आर टी ओची गोरेगाव ते मीरा भाईंदर नगरपालिका ही हद्द होईल.
पण कायदा एक असा बी त्या समितीत निष्कर्ष होते की नगरपालिका महानगरपालिकेच्या क्षेत्रात भरपूर वाहनं असतात, त्यांचे का कायदा तो बराबर त्याला लागा आणि ते आता कार्यालय मीरा भाईंदर महापालिकेसाठी मंजूर झालेला आहे, त्याला फिफ्टी एट कोड मिळालेला आहे. परंतु इस्लामपूरचं R T O C R S मला तर आता ठाम आज विश्वास झालेला आहे की सी आर एस योजनेअंतर्गत मागणी तिथं पुरवठा ह्या तत्वानुसार द्या. आणि मग ह्यांना कायदेशीर काय अडचणी ठरतील काय की राज्यकर्त्यांची प्रबळ इच्छा नाही की हे सी आर एस योजनेअंतर्गत काम करायचं. तसे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सुद्धा बरीचशीच पत्रं आहेत आम्ही पाठवली आहेत वेगवेगळ्या अँगलनं की बारा एकर जागा तुम्ही द्या, आम्ही तिथं ट्रॅक बनवून पाच ओळीचं ट्रॅक सॅम्युअल मशीन आधुनिक तंत्रज्ञानावरती ते चालवून द्या आणि स्पॉन्सरशिप आहे तिथं आणि स्पॉन्सरशिप ज्या मिळतील ते शिराळा तालुका आणि वाळवा तालुका इथलीच लोकं असतील, संपूर्ण इमारत बांधून देतील. मागणी तिथं पुरवठा या तत्वानुसार दोन तालुक्यासाठी एक कार्यालय. परंतु आज अखेर त्याला मंजुरी मिळालेली नाही. त्याच्यामुळं आता काय त्याच्यात भानगड आहे तर मी तर निश्चित शोधून काढेनच. आताही मी पत्र लिहिणार आहे शेवटचं, नाहीतर मग बघू आपण पुन्हा पुढं काय करायचं ते. पण कायद्यात सगळ्या बसत असताना गोष्टी त्याला पाठपुरावाही झालेला आहे. पण सी आर एस योजनेगत हे खटकतंय का? कारण जर ते त्यांना हे कार्यालयाला अशा पद्धतीनं मंजुरी दिली, फटाफट कामं होतील आणि शासनाची कार्यालयंसुद्धा बांधून दिली जातील, सक्षम बांधली जातील. आणि जो फंड जी व्यक्ती जो समूह फंड देणार आहेत त्यांनी सहा महिन्यात आठ महिन्यात ते काम पूर्ण करून देतात, त्यांचेच पैसे टाकून खाली स्पॉन्सर म्हणून त्यांचं नाव असतं तिथं. मग त्या आर टी ओ कार्यालयाला नाव नाही, पण त्या इमारतीला वगैरे असं नाव देऊ शकतात. समजा एखाद्या उद्योग समूहानं बांधून दिलं तर त्याचं नाव राहील त्या बिल्डिंगला, एवढंच होणार आहे. मग हे सी आर एस योजनेअंतर्गत शासनाची कार्यालय तात्काळ जलद गतीनं होण्यासाठी का मंजुरी देत नाहीत? जर ते मंजूर झालं असतं तर आत्तापर्यंत चार वेळेस ते कार्यालय बांधून झालं असतं, म्हणजे त्याला बाहेरून तात्काळ निधी आला असता. म्हणजे त्या निधी संकलन करण्यासाठी सुद्धा काही कायदे आहेत, काही एखादी समिती नेमता येईल. म्हणजे अशाही काही गोष्टी होतात. त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी समिती समितीवरती राहतील आणि कामकाज सुरळीत होईल ना. सी आर एस योजना या फंडातून जर झालं तर हे व्हावं, हे होणं गरजेचं आहे. आणि आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेच्या लक्षात येईल ते का काय का झालं नाही पास अजून. आणि आस्ते आस्ते सी आर एस योजना ही प्रत्येकाच्या लक्षात येईल. मग लक्षात आल्यावर जनताच उठाव करेल, आम्हाला ह्यातनंच करा.
आम्हाला ह्यातनंच मंजुरी द्या, चांगलं काम होईल, पटकन होईल, कुठलं काय करप्शन वगैरे काय झंझटच नाही. फक्त शासनानं डॅमो द्यायचा आहे की आम्हाला असं हे कार्यालय पाहिजे, प्लॅन द्यायचा आहे, ही जागा आम्ही दिलेली आहे ह्या कार्यालयासाठी, कले कलेक्टर मंजुरी देतील जागेला त्या आणि ते कार्यालय मंजूर होईल. तर लवकरात लवकर शासनानं या विषयाकडं गांभीर्यानं लक्ष देऊन इस्लामपूरचं आर टी ओ कार्यालयाला मंजुरी द्यावी, एवढाच मी प्रामाणिकपणानं कळकळीनं एक कायदा चांगला बनण्यासाठी जाहीर विनंती करत आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.